हर्षचंदेरी च्या आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी मंचावर उपस्थित विधान परिषदेचे माजी आमदार ज्यांनी आत्ताच भाषण केलं ते आदरणीय चंद्रकांतजी रघुवंशी मंचावर या ठिकाणी उपस्थित आदरणीय माजी मंत्री पद्माकर दादा वाळवी आदरणीय राजेंद्रजी गावी आदरणीय अभिजीत दादा पाटील या ठिकाणी मंचावर उपस्थित आदरणीय समिताताई आदरणीय मधू पाटीलजी आमचे काका आदरणीय जी आमच्या काकू आणि या ठिकाणी उपस्थित या आजच्या या हर्ष चंदेरी या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व या संस्थेवर प्रेम करणारे या संस्थेशी डायरेक्टली इनडायरेक्टली जुळलेले सर्व ज्येष्ठ वडीलधारी माता बंधू भगिनी आज या संस्थेला शिक्षण क्षेत्रात आणि बँकिंगमध्ये पंचवीस वर्ष पूर्ण होते त्याबद्दल मी आमच्या पूर्ण गावित परिवाराकडून आपल्या संस्थेला खूप खूप शुभेच्छा देते या ठिकाणी एक अत्यंत चांगल्या अशा कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल खरं तर मी निखिल काकांचाही मनापासून आभार मानते गावित साहेब येऊ शकले नाही कारण ते मुंबईला आहे आज शपथविधी होती आणि मला वडिलांनी सांगितले की बेटा या परिवारशी आपले खूप जुने संबंध आहे त्यामुळे तू तो कार्यक्रम अटेंड करूनच मुंबईला यायचं आणि त्यामुळे खास आपल्या कार्यक्रमासाठीच मला साहेबांनी इथे थांबायला सांगितलं होतं उद्या सकाळी मी पण मुंबईला जाणार आहे या ठिकाणी आताच आदरणीय चंद्रकांतजी रघुवंशी बोलत होते अर्थशास्त्राबद्दल की बी ए इकॉनॉमिक्समध्ये हे अपियर झाले पण निकाल आला नाही पण मला हे नक्कीच सांगायला हरकत नाही की अर्थशास्त्रात भले त्यांनी बी ए केलं नसेल पण सगळ्यात मोठा आर्थिक उलाढाल ही त्यांच्याकडेच होते आणि त्यामुळे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की आपल्याशी दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा माझी आपली भेट झाली आणि त्यानंतर सातत्यानं आपल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये मला येण्याची आपल्या संस्थेशी जुळलेल्या लोकांशी भेटण्याची हितभूत करण्याची मला संधी मिळाली आणि मला आठवतं की दिवाळी बोनस हा का एक कार्यक्रम आपण नंदुरबारच्या द मोती अर्बन बँक मध्ये ठेवला होता आणि तिथे गेल्यानंतर मी पाहिले एका साईडला सगळे मिक्सर आणि बरेचसे असे इक्विपमेंट्स ठेवले होते आणि मला असा विचार आला की एखादी बँक बोनसपणे काय देत असेल तर काहीतरी थोडाफार बोनस एखादा आपल्या शेअर होल्डरला देते परंतु अत्यंत चांगल्या कंपनीचे असे मिक्सर ग्राइंडर त्या ठिकाणी ठेवलेले होते आणि ते पाहिल्यानंतर माझ्या मनातही विचार आला की मी पण तुमच्या बँकेत शेअर होल्डर बनून जाऊ की का इतक्या छान छान गिफ्ट आपण त्या ठिकाणी ठेवलेले होते आणि आज तर मला इतका आनंद वाटला की मी अनेक शाळेंच्या ॲन्युअल गॅदरिंगमध्ये बक्षीस वितरण करण्यासाठी आमंत्रण मला मिळत असतं आणि त्या ठिकाणी गेले की एखाद्या टिफिन बॉक्स वॉटर बॉटल किंवा कंपास बॉक्स एखादी बॅग असंच दिलं जातं पण आपण आपल्या स्कूलमध्ये जे फर्स्ट सेकंड थर्ड आले त्यांना लॅपटॉप त्याच्यानंतर टॅब्स बायसिकल इतक्या मोठ्या प्रमाणात इतके छान छान असे गिफ्ट दिले की मी आता पद्माकर दादांना सांगत होती की कधी परीक्षा घेतली आपल्याला माहित नव्हतं नाही तर मी पण देऊन दिली असते इतकं सुंदर असं आपल्या स्कूलचं असेल बँकेचं असेल फार सुंदर असं नियोजनबद्ध आपण काम करत आहात आणि त्यामुळे मला असं वाटतं की या दोन्ही क्षेत्रांमध्ये आपण अत्यंत यशस्वी झालेला आहात मला या ठिकाणी मग जो पहिला सत्कार या ठिकाणी झाला त्या दादांना मी विचारलं म्हटलं दादा आपण या संस्थेशी केव्हापासून आपण जुळलेला आहात त्यांनी नाईनटीन मला म्हटलं नाईनटीन सेव्हन्टी सेव्हन म्हणजे तेव्हा माझा जन्मही झालेला नव्हता तेव्हापासून जे आपल्या परिवार सोबत आपल्या संस्थेसोबत जे लोक जुळले त्यांना इतक्या वर्षानंतरही आपण जो सन्मान या ठिकाणी केला त्यामधून नक्कीच आपलं आपल्या संस्थेशी जुळलेल्या लोकांसोबतच जे पारिवारिक नातं आहे ते या ठिकाणी आम्हाला सगळ्यांनाच पाहायला मिळालं आणि मला असं वाटतं हो। की आपल्या सक्सेसच्या मागचं कारणही कदाचित तेच असावं कारण आपला जो सोबतचा स्टाफ असेल किंवा आपल्यासोबत जे लोक जुळलेले त्यांना एक स्टाफ किंवा जे डायरेक्टर न समजता त्यांना आपल्या पारिवारिक पारिवारिक हिस्सा परिवारातला हिस्सा समजून त्यांच्याबरोबर आपण काम करत आहात आणि मला असं वाटतं हीच खरं आपल्या या संस्थेमागच्या यशामागची गुरुकिल्ली असावी आज या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होते मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देते आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नक्कीच आपली बँक ही महाराष्ट्रात नव्हे तर देशातली सगळ्यात मोठी बँक व्हावी अशी आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देते आणि इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र